नमस्कार मित्रांनो, मंथन चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या संतोष देशमुख प्रकरण हे महाराष्ट्रात एक चर्चित प्रकरण म्हणून सगळीकडं प्रसिद्ध आहे आणि खऱ्या अर्थानं हा विषय ऐरणीवर येणं गरजेचं होतं. ज्या पद्धतीनं मारेकऱ्यांची क्रूरता, सामाजिक दडपण या गोष्टी म्हणजे या गोष्टी समाजात रूढ व्हायला हव्या. कोणताही अपराध करताना अपराध्यांच्या ज्या मुसक्या आवळणं किंवा त्यांच्यावर जो धाक असणं हे फार समाजासाठी खूप हितकारक असतं. परंतु सध्या सामाजिक बदलामध्ये ज्या पद्धतीच्या वारे वाहत आहेत, ज्या पद्धतीनं सामाजिक झपाट्याने सामाजिक बदल होत आहेत, त्या झपाट्यानं माणसातली संवेदना ही त्या पद्धतीनं संपत आहे. एकेकाळी रजाकारांच्या काळात किंवा इंग्रजांच्या काळात या पद्धतीच्या कुकृत्य घटना घडायच्या आणि त्याच्या मागं कारण होतं की या रजाकारांचा धाक, या इंग्रजांचा धाक समाजावर प्रचलित व्हावा, समाजावर बसावा आणि त्या माध्यमातून त्यांना त्यांची प्रशासन व्यवस्था ही हाताळण्यासाठी सुलभ जावी. पण आता तर लोकशाही आहे आणि लोकशाही असल्यामुळं प्रत्येक माणसाचा अधिकार जो भलेही जर एखाद्या संविधानिक पदावर जरी बसला, एखादा माणूस बसला असेल, पण जेव्हा त्याची संविधानिक पदावरून पाय उतरता होते ना, तेव्हा तो एक सर्वसामान्य माणूसच म्हणून गणला जातो. अशाच पद्धतीनं महाराष्ट्राचं वातावरण नेहमी फिरत राहिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा काही गोष्टी घडल्या तेव्हा तेव्हा या पॉलिटिकल टूल किटनं म्हणजे राजकीय गदारोळानं या घटनेंना या पद्धतीनं समाजासमोर आणायच्या आणि त्याच्यावर क्रूर त्याला शिक्षा व्हावी, त्या पद्धतीचं त्याच्यावर अधपतन यावं, त्या गोष्टीला मुसक्या आवळाव्या, या हिशोबाने आजपर्यंत राजकारण्यांनी काही आपले धोरणं आखलेली नाही. उदाहरणच घ्यायचं असेल तर मागं घडलेलं सुशांत सिंग राजपूत प्रकरण महाराष्ट्रातलं सगळ्यात हाय प्रोफाईल प्रकरण झालं आणि त्याच्याच बरोबरीला disha saliyan प्रकरण. या दोन्ही प्रकरणामध्ये पाहिजे त्या पद्धतीनं राजकीय पोळ्या भाजण्याचा प्रयत्न राजकारण्यांनी भरपूर प्रमाणात केला आणि आजही होतोय. वास्तविक परिस्थितीमध्ये disha saliyan प्रकरण किंवा सुशांत सिंग राजपूत प्रकरण हे कुठं कशा पद्धतीने चाललंय आज कोणत्याही सर्वसामान्य माणसाला याची न गंध आहे न सुगंध आहे. पण वास्तविक परिस्थितीमध्ये झालेला अन्याय हा शेवटी अन्यायच होता. केलेली जी घडलेली घटना ही क्रूरच होती.
तशाच प्रकारची क्रूर घटना बीड जिल्ह्यामध्ये मसाजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या संदर्भात झाली. आणि अगोदरच्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बोललो होतो की अपराध्यांना ना जात असते ना पंथ असताना भावना असतात, पण कसल्या प्रकारच्या आचारसंहिता असतात. त्यांचा एकच आपला बडगा असतो की आपलं वलय आपल्या समाजामध्ये चांगल्या पद्धतीनं पसरावं. <coughs> यामुळं ते येणे केणे कोणत्याही मार्ग अवलंबून आपला धाक समाजात बसवण्याच्या फिराकीत असतात. आणि आज ज्या संतोष देशमुख प्रकरणाच्या माध्यमातून सामाजिक भूमिकेत, राजकीय भूमिकेत जी गदारोळ चालू आहेत ना, त्या दमानियांना माझा प्रश्न आहे की जेव्हा संतोष राजपूत प्रकरण, सुशांत सिंग राजपूत प्रकरण किंवा दिशा सालियान प्रकरण हे आजही ज्या पद्धतीनं ऐरणीवर अडकून पडलेले आहेत ना, त्यांना न्याय देण्यासाठी तुम्ही काय केलंय? वास्तविक प्रश्न आहे की एखाद्या गोष्टीचा जर आपल्याला मिळत असलेला एक TRP, आपल्याला मिळणारी प्रसिद्धी, आपल्याला मिळणारा एक सामाजिक भाव मिळवण्यासाठी प्रत्येक प्रकरणात यायचं आणि त्याला पॉलिटिकल टूल किट म्हणजे राजकीय गदारोळ निर्माण करायचा आणि स्वतःच्या जे काही महत्वाकांक्षा त्या पूर्ण करून घ्यायच्या. तसाच राजकारण्यांनाही माझा प्रश्न आहे, बाबा हो, तुमच्या ज्या कलगीतुऱ्याची प्रकरणं आहेत ना, ते तुमच्या राजकारणापुरतीच मर्यादित ठेवा. एखाद्या भ्रष्टाचाराच्या प्रकरणावर, एखाद्या विकासाच्या प्रकरणावर, एखाद्या अन्यायाच्या प्रकरणावर ज्या पद्धतीच्या वावड्या उठवायच्या असतील त्या पद्धतीच्या उठवा, गरजेचं आहे. पण पुन्हा एखाद्या पीडिताच्या संदर्भातून या गोष्टीला ऐरणीवर धरून त्याचा न्याय जर आपल्याला न्याय मिळवून देता येत नसेल, त्या प्रकरणाला पाहिजे त्या पद्धतीनं तुम्हाला जर पाहिजे त्या पद्धतीने त्याची हालचाल निर्माण कर, खऱ्या अर्थानं ह्या गोष्टीचे एक त्या चातकासारखं लक्ष असावं की ज्या पद्धतीच्या जर प्रशासन इकडं तिकडं चाललं तर त्याला राजकीय बडग्याच्या माध्यमातून त्याला सरळ करणं, त्याला त्या तपासाला गती देणं, त्या तपासाची काय हालचाल चालू आहे याच्यावर लक्ष घालणं आणि जेव्हा तो जी काही तुम्हाला उद्दिष्ट तुमची पूर्ण हाताला लागतील तेव्हा त्याचा वावळ्या उठवा ना, त्या प्रकारनं त्या गोष्टीवर तुम्ही राजकारण करा ना. पण ज्या गोष्टी अजूनही अधोरेखित पद्धतीनं मैलो लांब आहे त्या गोष्टीच्या हातात काहीही सूत्र आपल्या हातात लागलेल्या नाहीयेत. कथित विषयांवर आपण जी चर्चा आणि एक TRP चॅनलला, मीडियाला तेच पाहिजे, चॅनल्सला तेच पाहिजे की TRP कसा मिळेल. आणि आजही सर्वसामान्य माणूस याच गोंधळात अडकून आहे की आपला एखादा नवीन विषय आपल्याला काय ऐकायला मिळतो. कदाचित हे सुशांत सिंग राजपूत आणि disha saliyan प्रकरण कधी कधी असं टीव्हीवर चमकतं, त्यामुळे आपल्याला नेहमी आठवणीत राहतं. पण वास्तविकता ह्याच्या अगोदर महाराष्ट्रात जेवढी प्रकरणं घडली आणि ह्याच्यावर राजकारणाची जी कलगीतुरे झाली, त्या त्या राजकारणाच्या कलगीतुऱ्याचं फलित काय निघालं हे आज आपण आपल्या विवेक बुद्धी, सत्सग विवेक बुद्धीवर तपासून पाहायला पाहिजे. आणि अवश्य शासनानेही या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. कारण की जोपर्यंत एखाद्या विशिष्ट विषयाला, एखाद्या विशिष्ट मोनोपल्लीला तुम्हाला जर मोडकळीत आणायचं असेल, त्याच्या मुसक्या आवळायच्या असतील ना, तर त्याला कठोर शासन हे निश्चित झालं पाहिजे. कारण की कठोर शासनामुळं जी काही परिस्थिती बदलते, जो आवरा बदलतो, जी परिस्थिती सर्वसामान्यासाठी निर्माण होते, ती निश्चितपणे अशा धाकामुळं कदाचित एखादी गोष्ट करताना 10 वेळेस विचार केला जातो. जरी आपल्या न्यायव्यवस्थेने सांगितलेलं असेल ना की 100 अपराधी सुटले तरी चालतील, पण एका निरपराधाला शिक्षा होऊ नये. पण या 100 अपराधी जर समाजामध्ये विध्वंस घालून सर्वसामान्य माणसाच्या आयुष्यामध्ये गदारोळ निर्माण करत असतील ना, तर याचं खरं पातक हे राजकारण्यांच्या माथी मळलं जाईल. त्यामुळे कोणतीही गोष्ट असो, त्याला सहजासहजी जोपर्यंत त्या गोष्टीचे पूर्ण निष्पन्न होणारे दाखले आपल्या हाताला लागत नाहीत ना, तोपर्यंत त्या राजकीय भाष्य करण्यापेक्षा, त्या राजकीय भांडवल करण्यापेक्षा अगोदर त्या गोष्टीला त्या आवऱ्यात आणणं गरजेचं. आणि दुसरा प्रश्न, आज ज्या पद्धतीनं एक विषय दुसऱ्या विषयावर टाकून आपली मोनोपल्ली ही सिद्ध केली जाते ना, खऱ्या अर्थानं मला टीव्ही डिबेट आता बघू वाटत नाही. कारण की मूळ मुद्दा राहिला बाजूला आणि ह्यांच्याच भाकड कथा आणि ह्यांच्याच ट्रोल झालेले फोटो, यांनीच दाखवलेली चित्र हे समाजासमोर कशी बरोबर आहेत, आम्ही कशा पद्धतीने याला समोर आणण्याचा प्रयत्न करतोय, याचीच दाखले आज या टीव्ही डिबेटमध्ये मिळले सापडतात. खऱ्या अर्थानं त्या अँकरचीही माझ्या डोकं मला त्यांना सूचना करायची आहे की साहेब, महत्वाचा विषय हा संतोष देशमुख प्रकरण आहे.
त्या पद्धतीने ज्या पद्धतीनं त्या लहान लहान लेकरांनी आपला छत्र हरवलंय, त्या गावाने एक कर्तृत्ववान नेतृत्व हरवलंय, समाजात उद्याचा भविष्य निर्माण होणारा सूर्य तिथंच मावळला गेलाय. या गोष्टीला न्याय मिळवून या गोष्टीच्या कशा पद्धतीने लवकरात लवकर घटनात्मक आणि कायदेशीर मार्गाने ह्याला कसा न्याय देता येतील ह्याच्यावर फोकस करा. अशा वावड्या उठून या माध्यमातून TRP आपल्याला कसा मिळेल किंवा TRPच्या माध्यमातून आपल्या पोटाला कसं अन्न मिळेल यापेक्षा सामाजिक प्रश्नाला ज्या पत्रकारितेचे मानबिंदू आपण स्वीकारलेत ना, ज्या समाजाचा आरसा म्हणून स्वतःची एक प्रतिमा तयार केली आहे, त्या समाजाच्या आरशा पद्धतीनं समाजाला दृश्य दाखवा, एवढीच विनंती. नमस्कार.